आता इकडं साईडला कार्यक्रम आहे लोकांचा आपल्या भावकीत इथं बरं काही जवळच घराजवळ. मग तिथं पाहुणे रावळे त्यांचे गच्च भरलेत. आता तुम्हाला पण माहीत आहे कार्यक्रम असला की बाबा किती पाहुणे रावळे असतात घरात आपल्या, आपले नातलंग नातवंड सगळे असतात, किती तर माणसं असतात. हा, त्यांच्यासमोर आपण आता जसं वागू तसंच इम्प्रेशन पडणार आहे ना आपल्या बाबतीत त्यांच्या मनात. समजा आपण इथं भांडणं करत बसलोय, त्यांना वाटणार बाबा काय हे लोक लय बाद आहे, नुसतं भांडणच करतात, त्यांच्यासमोर दारू पिऊन फिरून पडतोय म्हणणार काय बेवडे लोक आहेत. अशा तशा गोष्टीचं जसं वागू. आणि समजा आपण व्यवस्थित वागलो काय म्हणणार, आपण त्यांच्याशी हसून बोलून राहिलोय. किंवा तिकडं सोडा, आपल्या घरातच आपण जर बाबा चांगलं हसून बोलून राहत असेल त्यांना काय वाटणार, चांगली माणसं आहे बाबा म्हणून. आणि हीच नुसती अशी बडबड आहे या पूजाची. दवाखान्याला गेलतो आम्ही, त्यामुळं आम्हाला झालं तिकडून यायला लेट. आणि घरात तर राडा तुम्हाला दाखवलं तर म्हणसाल घर आहे का काय केलंय म्हणून. अशी ओरड ती माणसासमोर ती मुद्दामून. तिथं लोक 50-60 लोक असतील, इथं आज आपल्या बाजूला दारातच बाहेरचं कालवा बघा नुसता. मग लेकरं पण तसलीच, बाई पण तसलीच.
तुम्ही
हा मी पण तसलाच आहे. तुझ्यात तर बिलकुल अक्कल नाही बघ. ए पोरा, हे काय केलंय?
मी केलं का?
हा, आणि ती तिथून बोंबलं ती अशी माणसासमोर. डुक्कर तोंडी.
त्याला शिवी देऊ नका
पाहुणे रावळे काय हाय काहीच नाही. त्रिशा, मम्मी कालवा करते का कोण करतय?
पप्पा.
अय आर्या भाऊ
तू शिकारूची बाई.
काय करतो रे तू सारखं सारखं तसा? फोडून टाकल मग मी.
काय?
कोणातच आकली नाही ती. काय कधीपासून झालं किरकिर किरकिर, लोकात लाज वाटायला लागली म्हणून मी घरात येऊन बसलो, तरी पण बोंबलत बसले बाहेर. डुक्कर तोंडी कुठले.
बॉस बॉस आहे मग.
एक पाण्याची घागर उचलून ठेवता येईना. आई बापाच्या घरी तर 5 किलोमीटर जाऊन आणत होती पण.
उंच आहे.
की स्पायडरमॅन.
अय बाबा, गप बसतो का?
मी काय केलं?
कुठं जायचं म्हणलं तरी माझ्या माग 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 माग. दवाखान्यात आज मी पळायला लागलोय गडबडीनं, माग माग आली.
तुम्ही नेता त्याला.
अय गप बस आर्यन, तू माझं डोकं नको हालू मध्ये मध्ये बोलून. अजून मला तिला उचलून नेतो मी, मला करमत नाही रस्त्यात म्हणून. सगळीकडनं किरकिरच किरकिर, लय डोकं चिडचिड झालंय माझं. कुठं तर निघून जाऊ वाटायला लागलंय मला. आणि तू काय रे फोन करतो सार 17 बाऱ्या?
तुम्ही काय जाता?
आवाज लय वाढायलाय तुझा.
आवाज आमचं वाटतंय.
हा, उलट उलट आवाज तुझा, मग कळल काय ते माहित आहे ना मी मारलो तर कशानं मारतो. हे काय असली किरकिरी घरात लेकरांवरती भोवती. सेफ्टी पिन तसला असतो ना, इथं बाया लावत्या त्या साडीत वगैरे असं नाही का साईट पदर का काय म्हणतात तसली साईट पिन का काय, पिनच घुसली त्रिशाच्या पायात, ओपन पडलेली होती इथं. नुसतं या पोरांना तर आखली नाही ती बिलकुल. काय केलंय रे हे?
मी ठेवलं काय?
तुम्हाला ही पाहुणे जाऊ द्या, तुम्हाला मग दाखवतो माझा हात, माझं काय आहे ना तुम्हाला दाखवतो नंतर, आईला पण आणि लेकरांना पण. मी लाजून घराबाहेर निघा ना, लाजा नाही ती तुम्हाला म्हणून तसं केलंय तुम्ही चालू. एवढं मोठा पिन शेपटी ती काय तसलं पिन त्रिशाच्या पायातच घुसला. घरात नुसता पसार पसार केलेला आहे. शांतताच नाही घरात. कामाला गेल्यावर तोंड बंद असतंय त्या बाईचं. तुम्हाला वाटतंय मला ती कामाला आली की मी गप बसतोय ना, घरी राहिल्यावर तिचं तोंड बंद नसतंय. अय आर्यन, तुझा अभ्यास पूर्ण झाला काय दिवाळीचा? दाखव बरं, चल दाखव. ऐकू येतोय काय तुला?
के.
ते काढलेलं का अगो कधी?
मला असं माणसासमोर किरकिर केली ना, लय डोकं हलतंय. तिथं किती माणसं आहेत पाहुणे, आणि त्यांच्यासमोर ती बाई बाड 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 बाड, ह्यांचं पण असंच त्यांचं पण तसंच, मारती काय लेकरांना, हे पोरं काय मुद्दाम असा राडा करत्यात. कुणी असंही करलंय र?
ती का कोण केलंय की आम्ही तिकडं कुलूप लावून गेलो. ती रोहन का चाय तिच्यापाशी होती, ती सगळं राडा करून केलंय.
म्हणजे तुम्ही घरी नसताना कोण भूत आलतं काय घरात ते सगळं राडा करायला?
ही होत रोहन. आप देख,
तो ती लाईट कशी मारतोय बघ.
आप देख.
तोडून टाकल्यावर मग मग समजल तुला.
हे भजाडो ना मग भजाडूच काय होणार?
इथून तिथून पिन घुसलाय तिच्या पायात.
म्हणून भजाडून लिंबलीच.
किरकिरी, दुसरं काय किरकिरी. का ग बाय? ये. दाखव पाय, दाखव पाय दाखव.
अजून चल.
ओढून काढलाय पिन. झोप, टेक की पाय, झोप अशी. दुखतंय? नको हात लावू नको.
असं फार तिला काय काय छिरा तू कापाड मग पिस्तार भरा लिहू 350. 5 मिनिटं काढायला 5 मिनिटं मी करू.
तुझं तोंड आहे का काय आहे? कुठले आलती की माझ्या नशिबाला.